दिलीप शेठ, तुम्ही काही काळ शिवसेनेचे विभाग प्रमुख राहिलेले आहेत. जिल्हा परिषदला ही जागा कायम शिवसेनेला मिळालेली आहे, परंतु आत्ता दोन सेना वेगवेगळ्या झाल्यामुळं हा प्रश्न निर्माण झाला का बाबा दोन्ही सेना एकत्र येण्याची चर्चा चालू होती, याबाबत आज तुम्ही काय निर्णय घेतला?
होय. हां, नारायणगावची शिवसेना ही कायम अभेद्यच राहिलेली आहे. जे गेले ते गद्दार आणि स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेले. माननीय शाबीरभाई शेख यांच्या प्रेरणेने 1987 साली 13 जूनला शिवसेनेची स्थापना झाली आहे. आणि जे स्थापनेपासून जे आम्ही सर्व सैनिक आहोत, कोणत्या आमिषाला बळी न पडता जाग्यावर निष्ठेने पक्षाचं काम करत आहोत. आणि आत्तापर्यंत सेनेचे जिल्हा परिषद सदस्य इथं नेहमी निवडून आलेले आहेत. आणि इथं कोणत्या परिस्थितीत आम्ही मशाली लढवणारच, कोणत्या आमिषाला बळ पडणार नाही, कोणाच्या दबावाला थांबणार नाही. आणि 100% आम्ही सगळे आमचे पदाधिकारी आहेत, शिवसैनिक आहेत, हे 100% निष्ठेने काम करतील आणि शिवसेनेला मशाला निवडून आणतील ही खात्री बाळगतो.
मध्यंतरी आमदारांच्या बंगल्यावर गुप्त बैठक झाली होती, याबाबत
झाली का आम्ही उघड आहे. लढाईमध्ये कोणीही शत्रू नसतो, अनेकावर युती करायला लागते, बोलणी करायला लागतात, परंतु हे काही जरी झालं तर आम्ही मशाली लढवणार हे नक्की,
म्हणजे आता लढणार आणि जिंकणार.
लढणार आणि जिंकणार.
मेत्रे साहेब, आपल्याबाबत मध्ये बरेच उलटसुलट चर्चा होती का बाबा तुम्ही दोन्ही सेना एकत्र आल्यामुळे तुम्ही माघार घेताय वगैरे असं, याबाबत काय?
नाही, अशातला काही प्रकार नाही. एक दोन दिवस त्या ठिकाणी चर्चा चालू होती, परंतु आम्ही नारायणगाव वारुडे हा जिल्हा परिषद गट आहे, हा शिवसेनेचा अभेद्य किल्ला राहिलेला आहे आणि ती कायम ठेवण्याची जबाबदारी आमची सर्वांची आहे. आणि हा जो गड आहे हा गड आम्ही कायम राखणार आणि पूर्ण क्षमतेने लढवणार आणि जिंकणार, यामध्ये कोणत्याही प्रकारची तीळमात्र शंका नाही.
गेल्या 4 वर्षापासून प्रशासक आहे जिल्हा परिषदेवर, परंतु प्रश्न जायचे ते आहेत. याबाबत काही उदाहरणार्थ जर समजा सांगायचं झालं तर 4 वर्षामध्ये जल जीवन ही योजना चालू झालेली आहे, परंतु वारुवाडीमध्ये 50 कोटीची योजना ही पूर्णपणे बंद पडलेली आहे. आज वारुवाडीची परिस्थिती अशी आहे का धरण उशाला कोरड घशाला.
काय प्रशासक असल्यामुळं त्या ठिकाणी जे कामाला जी गती मिळायला पाहिजे ती मिळत नव्हती, परंतु आता इलेक्शन डिक्लेअर झालेले आहेत आणि हा गड जो आहे हा जिंकणार आणि जिंकल्यानंतर जेवढे जेवढे पेंडिंग विषय आहेत ते पूर्ण काम लावण्याचं काम हे आमचं राहणार आहे.
कोणते प्रश्न घेऊन तुम्ही निवडणुकीमध्ये उतरणार?
हे पहा, सर्वात मोठा तुम्ही जो उल्लेख केला, जी केंद्र सरकारची योजना आहे ही पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी पूर्ण काम मार्गी लावण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार. रस्ते असतील, रस्ते एक चांगल्या प्रकारचं करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्यानंतर लाईट व्यवस्था असेल ही या ठिकाणी बिबट मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. छोटमोठ्या रस्त्यांना त्या ठिकाणी आम्ही पूर्ण लाईट त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. त्याचप्रमाणे इतर प्रश्न आहेत, आरोग्याचा प्रश्न आहे, तो आम्ही पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी लढवणार. आणि या ठिकाणी जी दोन ग्रामीण रुग्णालय नारायणगावचं आणि वारुवाडीचं, यामध्ये अद्ययावत सेवा कशा मिळतील या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये नक्की करणार.
आमची शिवसेना ही कायम अभेद्यच राहिलेली आहे. जे गेले ते गद्दार आणि स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेले. माननीय शाबीरभाई शेख यांच्या प्रेरणेने 1987 साली 13 जूनला शिवसेनेची स्थापना झाली आहे. आणि जे स्थापनेपासून जे आम्ही सर्व सैनिक आहोत, कोणत्या आमिषाला बळी पडता जागेवर निष्ठेने पक्षाचं काम करत आहोत. आणि आत्तापर्यंत सेनेचे जिल्हा परिषद सदस्य इथं नेहमी निवडून आलेले आहेत. इथं कोणत्या परिस्थितीत आम्ही मशाली लढवणारच, कोणत्या आमिषाला बळ पडणार नाही, कोणाच्या दबावाला थांबणार नाही. आणि 100% आम्ही सगळे आमचे पदाधिकारी आहेत, शिवसैनिक आहेत, हे 100% निष्ठेने काम करतील आणि शिवसेनेला मशाला निवडून आणतील ही खात्री बाळगतो.
मध्यंतरी आमदारांच्या बंगल्यावर गुप्त बैठक झाली होती, याबाबत
झाली आहे का? मी उघड आहे, लढाईमध्ये कोणीही शत्रू नसतो, अनेकावर युती करायला लागते, बोलणी करायला लागतात, परंतु हे काही जरी झालं तर आम्ही मशाली लढवणार हे नक्की.
म्हणजे आता लढणार आणि जिंकणार,
लढणार आणि जिंकणार.
मेत्रे साहेब, आपल्याबाबत मध्ये बरेच उलटसुलट चर्चा होती का बुवा तुम्ही दोन्ही सेना एकत्र आल्यामुळे तुम्ही माघार घेताय वगैरे असं, याबाबत काय?
नाही, अशातला काही प्रकार नाही. एक दोन दिवस त्या ठिकाणी चर्चा चालू होती, परंतु आम्ही नारायणगाव वारुडे हा जिल्हा परिषद गट आहे, हा शिवसेनेचा अभेद्य किल्ला राहिलेला आहे आणि ती कायम ठेवण्याची जबाबदारी आमची सर्वांची आहे. आणि हा जो गड आहे हा गड आम्ही कायम राखणार आणि पूर्ण क्षमतेने लढवणार आणि जिंकणार, यामध्ये कोणत्याही प्रकारची तीळ मात्र शंका नाही.
गेल्या 4 वर्षापासून प्रशासक आहे जिल्हा परिषदेवर, परंतु प्रश्न जैसे ते आहेत. याबाबत काय उदाहरणार्थ जर समजा सांगायचं झालं तर 4 वर्षामध्ये जल जीवन ही योजना चालू झालेली आहे, परंतु वारुवाडीमध्ये 50 कोटीची योजना ही पूर्णपणे बंद पडलेली आहे. आज वारुवाडीची परिस्थिती अशी आहे का धरण उशाला कोरड घशाला.
काय प्रशासक असल्यामुळं त्या ठिकाणी जे कामाला जी गती मिळायला पाहिजे ती मिळत नव्हती, परंतु आता इलेक्शन डिक्लेअर झालेलं आहे आणि हा गड जो आहे हा जिंकणार आणि जिंकल्यानंतर जेवढे जेवढे पेंडिंग विषय आहेत ते पूर्ण कायम लावण्याचं काम हे आमचं राहणार आहे.
कोणते प्रश्न घेऊन तुम्ही निवडणुकीमध्ये उतरणार?
हे पहा, सर्वात मोठा तुम्ही जो उल्लेख केला, जी केंद्र सरकारची योजना आहे ही पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी पूर्ण काम मार्गी लावण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार. रस्ते असतील, रस्ते एक चांगल्या प्रकारचं करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्यानंतर लाईट व्यवस्था असेल ही या ठिकाणी बिबट मोठ्या प्रमाणामध्ये आहे. छोटमोठ्या रस्त्यांना त्या ठिकाणी आम्ही पूर्ण लाईट त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. त्याचप्रमाणे इतर प्रश्न आहेत, आरोग्याचा प्रश्न आहे, तो आम्ही पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी लढवणार. आणि या ठिकाणी जी दोन ग्रामीण रुग्णालय नारायणगावचं आणि वारुळवाडीचं यामध्ये अद्ययावत सेवा कशा मिळतील या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये नक्की करणार.
बोल ना.
माईक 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 दे ना.
तुम्ही नारायणगाव शहर प्रमुख आहात, काय सांगाल मग?
माझं एकच म्हणणं आहे, आम्ही 42 वर्ष इथं जेव्हा शिवसेना स्थापन केली तेव्हापासून आम्ही काम करतो. असे आले किती गेले किती, सगळे कार्यकर्ते जाग्यावर, नेते मंडळी गेली, कार्यकर्ता मतदार सगळे जाग्यावर आहे आणि आम्ही जिंकणार आणि निवडून येणार एवढंच सांगतो मी.
छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी, उद्धव साहेब आगे बढ़ो,
की जय, जय शिवाजी. हम तुम्हारे साथ हैं.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे
यांचा विजय असो.
माननीय शाबीरभाई यांचा
विजय असो. परत परत परत.
माननीय शाबीरभाई शेख यांचा
विजय असो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.